जय श्रीराम मित्र हो. आज आम्ही चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजे काय, रिसॉर्टला चाललो आहे. तर तयारी होत आहे. आम्ही आज आमच्या बुडवजीच्या घरी, विशाल भावरजी आणि आपला एडिटर मित्र मस्त आराम करत आहे. त्यानंतर त्यालाच आपलं काम सांभाळायचं आहे व्हिडिओचा. त्यानंतर महिला मंडळीसुद्धा तयारीला लागलेली आहे. तर बघूया कितपर्यंत त्यांची तयारी झालेली आहे. खाऊन जरा सुस्तावलेले वाटतात, यायची काही इच्छा वाटत नाही. मॅडमजी, जरा आमच्या मित्रांना हात दाखवा. आणि आमचा जॅकी श्रॉफ. चला फटाफट तयारी करा आणि निघा.
आणि गाडीत बसायला फुल वेळा झाला आहे. बघा कधी गाडी येते आणि कधी बसतो.
200 एक्स्ट्रा जातील.
सो गाईज, जय श्रीराम. तर आम्ही निघालो आहे रिसॉर्टला. रिसॉर्टला जाण्याचं कारण म्हणजे काय, नळाला पाणी 4-5 दिवस झाले येत नाही आहे आणि आंघोळीचे तसेच राहिलेत. आणि कारण रिझन तेच आहे की आंघोळ करायला जायचं आहे इथून डायरेक्ट विरारला. आणि आपले स्पॉन्सर बाय विशालभाई भवार.
रिसॉर्टला येतोय काल. पण तुमचा काही रिप्लाय नव्हता ना, तुम्ही बोलले.
बाप्पाच्या कृपेने आम्ही प्रवासाला सुरुवात केली. काय तो आजूबाजूचं वातावरण होतं, कडक ऊन, मोठमोठाले सुंदर असे डोंगर आणि पांढरे शुभ्र ढग. वा, काय नजारा होता तो बाहेरचा. मध्ये थंडी एसीची आणि बाहेर कडक ऊन. त्यानंतर सुंदर कोरीव काम केलेलं जैन मंदिर. विशालभाईंना एक सुंदर दृश्य दिसलं, त्यात काय एक मोठा डोंगर आणि त्याच्यावरती शुभ्र असे ढग. मॅपमध्ये अधेमध्ये रस्ता आम्ही पाहत होतो आणि रस्त्याकडेही बघत होतो. त्यानंतर आमची मंडळी निवांतपणे आमच्या गोष्टी ऐकत होत्या. वा, काय नजारा होता तो बाहेरचा. तर आम्ही एंट्री केली ती विरारमध्ये. वा, मोठे मोठे टोले जंग अशा इमारती, मोठमोठ्या इमारती, काय रे बाप रे बाप. त्यानंतर निघालो आम्ही विरार अर्नाळाच्या दिशेने. सुंदर अशी हिरवळ, छोटछोट्या मोठमोठ्या अशा फळभाज्यांच्या, फुलांच्या, नारळांच्या बागा. वा, काय गारवा होता तिथे, एसीपेक्षाही गार. त्यानंतर फायनली आम्ही पोचलो मानस रिसॉर्टला. तर पुढे बघूया.
नमस्कार. फायनली आम्ही मानस रिसॉर्टला पोचलो आहोत आणि आज आम्ही इथे फुल डे एन्जॉय करणार. फुल डे म्हणजे संध्याकाळी आम्ही रिटर्न जाणार. ओके, तर आमचा एन्जॉय, आमचा फन बघायला विसरू नका.
त्यानंतर महिला मंडळींना फॉर्म भरायला लावला रिसॉर्टवाल्याने की तुमच्याबरोबर पुरुष आले, ती जर हरवली तर रिसॉर्ट त्याची जिम्मेदारी घेणार नाही. त्या लोकांनाही लिहून दिलं आणि आम्हीही निघाले. वा रे वा, काय अटी आणि शर्ती लागू कर. त्यानंतर इथला भाऊ भेटला, त्याने सर्वांबरोबर रक्षाबंधन साजरी केली आणि आम्हीही त्याला ओवाळणी न देता रक्षाबंधन करून घेतलं. वा, लोचित भाऊसुद्धा मागे नाही. न विचारला तर ओवाळणी आपण त्याला कधी द्यायची.
सो फायनली आम्ही एंट्री केलेली आहे. तुम्ही पाहिलं, बेल्ट सुद्धा लावलाय आणि त्यांच्याकडून कुपन सुद्धा घेतले आहे.
सो आता रिसॉर्टमधला हा सुंदर नजारा. आधी आम्ही चाललो आहे आमच्या रूममध्ये आणि हा रूममधून हा रिसॉर्टचा स्लायडरचा सुंदर असा नजारा. त्यानंतर आम्ही आता आमच्या रूममध्ये एंट्री केली. सुंदर AC room घेतली होती आणि आता 5-10 मिनटं जरा आराम करणार, चेंजिंग करणार, नंतर आम्ही निघणार ब्रेकफास्टसाठी. वा, आणि आता चाललो आहेत आम्ही ब्रेकफास्ट करायला. बघूया आज आपल्याला नाश्त्यासाठी काय बनवलं आहे. तर या ठिकाणी आम्ही नाश्ता घेण्यासाठी आलो तर आम्हाला मिळालं मिसळ, पोहा, वा, आणि गरमागरम चहा. नाश्ता करून झाल्यानंतर आत्ता आम्ही निघालो फायनली डुबकी घेण्यासाठी. त्यानंतर आपल्या ऋत्वीला सुद्धा पोहण्याचा मोह आवरला नाही, खूप एन्जॉय केलं तिने. त्यानंतर लोचितसुद्धा लहान पोरांसारखं डुबक्यावर डुबक्या घेत होता. आणि त्यानंतर आम्ही केला तो रेन डान्स. खूप मजा केली, खूप धमाल केली.
त्याच्यावर जाणार आहे. कमान लोचित भाऊ, तो भीती घाबरतो तो, त्याला जाऊ दे आधी. बाप रे बाप, पहिल्यांदा एवढी मोठी.
अटकला. त्यानंतर पाहिली ती बलून स्लाईड. वा, एक जेंट्स पुरुष स्लाईड करत होता. तरीही मनात भीती होती, आपल्यापासून होईल का, बघूया तरी करून. त्यानंतर पाहतो तर काय, एक लेडीज महिला तीही स्लाईड करत होती. मग तर काय, कॉन्फिडन्स अजून उंचावर गेला, मग आपण करू शकतो. उचलला बलून आणि निघालो स्लाईडच्या दिशेने. स्लाईडच्या दिशेने चढतो, पायऱ्या चढतोय. त्यानंतर जाऊन एकदाचा बसलो. भाऊ सांगतो नीट बस आणि कॅमेरा सांभाळ, तू पडला तरी चालेल. मी त्यालाही म्हटलं हो ठीक आहे. त्यानेही घेतलं आपल्याला पुढं, मारली मागून एक लात आणि दिलं ढकलून. मीही निघालो. असा आवाज बंद झाला माझा की कसं केलं असावं त्या बाईने. फुल आवाज बंद झाला आणि आखे फटी के फटी रह गई. ठीक आहे, एन्जॉय झाला, फन झाला, मजा आली. त्यानंतर विशाल भाई आणि गुंडूबाईने सुद्धा स्लाईडची मजा घेतली, डुबक्या खात मजा घेतली. त्यानंतर लोचितलाही जरा मजा सुचली होती. विसल वाजल्यानंतर आम्ही चाललो आहे आता जेवायला. खूप मोठी लाईन लागली होती. त्यानंतर भावाने आम्हाला राखी बांधली होती, जी ओवाळणी नाही दिली होती. भावाला आम्ही ओवाळणी देऊन टाकली, घे भावा तुझी ओवाळणी. आणि आता आम्ही भरपेट जेवण घेतोय. तर जेवणाचा काय मेनू आहे तो आपण बघूया. प्लेट घेतली, प्लेटही सुंदर साफ स्वच्छ होती आणि निघालो आमच्या जेवणाच्या दिशेने. विशालभाईने ताबा सांभाळला तो जेवणाचा. ते सध्या डाएटवर असल्या कारणाने त्याने मोजकंच जेवण घेतलं. सुंदर असं जेवण होतं. जेवणाची बल्ली मोठी लाईन लागली होती आणि त्यात आम्ही निवांतात जेवत होतो आणि बाहेरच्या लोकांचा आनंद घेत होतो. त्यानंतर जेवण आमचं झालं कडक. त्यानंतर नक्षूला स्लाईड करायची होती. वा, त्यानेही सुंदर स्लाईड केली डुबक्या खात. आणि लोचितबाईला सुचली मजा, तो नाचत होता. त्यानंतर त्याने मारली डुबकी पाण्यात आणि महिला मंडळीसुद्धा पाण्यात पूर्ण वेळ मजा केली. त्यानंतर आम्ही निघालो होतो वेवपूलला जायला. वेवपूलला पाहिलं की आधीच मंडळी येऊन पोचली आहे. सुंदर अशा कृत्रिम लाटा आणि त्यात मजा घेत होती सर्व ती आलेली मंडळी. वा, काय नजारा होता तो.
या ठिकाणी प्री वेडिंग शूट चालू होतं. लग्नाच्या बाकी राहिल्यात ना दोघांच्या. त्यानंतर विशालभाईंना वाटलं की जाऊया आता मोठ्या पूलमध्ये जाऊन डुबकी मारूया. तेही नाचत नाचत निघाले पूलच्या दिशेने आणि ही मारलेली ही सुंदर अशी जंप. वा, खूप मजा आली, खूप मजा आली. त्यानंतर हा छोट्या मुलांचा फन. त्यानंतर रेन डान्सला एन्जॉय करताना आलेली दुसरी मंडळी. त्यानंतर आम्ही पुन्हा पोचलो वेवपूलमध्ये. वेवपूलचे दोन टायमिंग आहेत, अर्ध्या अर्धा तासाकरता 1 ते 1.5, 4 ते 4:30. यावेळी आम्ही एन्जॉय करणार. आता पूलमध्ये आल्यानंतर आमच्या ऋत्वी बाळाला या लोचितचा खूप राग आला होता, कारण की त्याने तिचा बलून चोरला होता. ती बघा कशी एकटीच गालावर हात ठेवून बसली आहे. तिला कितीही मनवण्याचा प्रयत्न केला तरी ती काही ऐकत नाही आहे. बघा ना किती रागावली आहे ती. त्या लोचितला सुद्धा समजत नाही की त्या लहान पोराचा बलून द्यावा म्हणून. तिची मी तिला मनवण्याचा प्रयत्न करते तरी ती काय मानत नाही आहे. आणि मी तिथल्या गार्डबरोबर जरासा चर्चा करत होतो, एका महत्त्वाच्या विषयावर बोलत होतो की हा मानस रिसॉर्ट कितीला विकायचा आहे तुम्हाला, पण तो काही मानला नाही. ये मछला जल का राजा है, जीवन इसका पानी है. ए डूब जाएगा रे, ऊपर जा. अक्षरशः जागू दिदीबरोबर अपघात होता होता राहिला. विशाल भैया आणि ते दोघंही एकत्र गेले स्लाईडसाठी. जागुदी जरा पुढे निघून आली, पण जरा तिला अंदाज आला नाही आणि अपघात होता होता राहिला. जरा स्लाईडपासून ती एक हात पुढे निघून आली. गार्ड तिथे असल्याकारणाने अनहोनी टाळली. धन्यवाद त्या गार्डचा, परंतु खूप मोठा अपघात झाला असता जर तो गार्ड त्या ठिकाणी नसता. धन्यवाद मित्रा. त्यानंतर आम्ही जागुदीला विचारलं, एवढी जबरदस्त स्लाईड तू कशी काय केली? आम्ही तर मध्येच अडकलो. वा, तू भारी पुढे निघून आली. हसत.
मला वाटलं वेव पूल केवढा मोठा असेल आणि किती मोठ्या मोठ्या लाटा असेल. काय ते एवढ्या लाटा तर आमच्या खारीन उसळतात ना. कवरिकमध्ये आहे कसं 500 रुपये दोन आणा, कांद्या सत्यानाश केला ते. चल परत जाऊन येते एकदा. तर भावांनो, आपण कवडी मजा केली, कवडी मजा केली एकदम, म्हणजे पैसा पण वसूल केला. पोहण्यात तर पोहण्यात आणि खाण्यात तर खाण्यात पण. एक आहे ये आपले मित्र भेटलेत. दादा कुठून आले? कुठून आले दादा? कुठून आले? कुठे तू पण? तुम्ही कुठले? मनोरचे. आमच्या मांगेली पोरं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ एक दोन दिवसांनी येईन, बघायला पण विसरू नका. विशालबाईची ही स्कुबा डायव्हिंग विथआउट ऑक्सिजन जबरदस्त. त्यानंतर वेळ आता संपली. आता आम्ही चाललोय तयारीला. तयारी केल्यानंतर निघालो आम्ही. बाय बाय मानस रिसॉर्ट. जमलं तर परत कधीतरी येऊ. निघता निघता इथून आता आरवी बाड आणि जॅकी श्रॉफ नक्षू यांची जराशी मस्ती चालू झाली आहे. तर मित्र हो, फायनली आजचा प्रवास तर नाही संपलाय, पण रिसॉर्टमधील आनंद, मौज, मजा, मस्ती इथे दी एंड झालेली आहे. आणि आता आपण प्रवासात बघूया, प्रवासात करूया धमाल. आणि आज आम्ही वस्तीला राहणार Eco Eden City, Mister Vishal Bhavar and Jagruti Bhavar यांच्या स्वीट होममध्ये. पहिले आपण तिथे व्हिडिओज बनवलेले आहेत. किती सुंदर घर आहे. फायनली तिथला आवडला मला त्यांच्या किचनमधला बार. वा बार. सो फायनली आता आपण निघालो घरच्या दिशेने. घरच्या दिशेने जात असताना समोर दिसलं एक झुरळ. झुरळला आम्ही केलं बाय बाय आणि निघालो. सुंदर असा कच्चा रस्ता, आजूबाजूला सुंदर अशी हिरवळ, वा सुंदर असं वातावरण आणि निसर्ग होतं तिथला आजूबाजूचा. जेव्हा आपण अशा बाहेर ठिकाणी फॅमिलीसोबत फिरायला येतो, मित्रांबरोबर येतो, ते जीवनात आपण काय ठेवतो ह्या फक्त आठवणी. वय झाल्यानंतर, म्हाताऱ्या झाल्यानंतर काय राहणार आहेत? फक्त आठवणी.
विरारमध्ये मेन रोडला आल्यानंतर आपल्याला समोर दिसते ते जीवदानी मातेचं डोंगर आणि मंदिर आणि त्याच्याच बाजूला ओमचं सुंदर असं चिन्ह. त्याच्याच बाजूला एक स्वस्तिकचं चिन्ह आहे, पण ते आपल्याला इथून क्लिअरली दिसत नाही आहे. आम्ही विचार केला होता पायथ्याशी जाऊन दर्शन घेऊया, पण आता पुरेशी वेळ नसल्या कारणाने आम्ही तिथे जाणार नाही. उशीरही खूप झाला आहे. मेन रोडच्या बाजूलाच खूप मोठा बाजार भरला होता. वेगवेगळ्या प्रकारचे फळभाज्या, कपडे, फुगे इत्यादी वस्तूंचा तो बाजार असावा. रिक्षावरचा हा सुंदर सिम्बॉल पाहून आनंद झाला. कट्टर हिंदू. आणि आपल्या चॅनलचं नाव मांगेली पोरं असलं तरी जात पात आपली बाजूला, आपण पण कट्टर हिंदू. वंदे मातरम, भारत माता की जय. त्यानंतर आता आपला हायवेवरील प्रवास सुरू झाला. हायवेच्या दोन्ही बाजूला सुंदर अशी मोठमोठाले डोंगर, सुंदर असा नजारा. या विकास मार्गासाठी, या विकासाच्या नावाखाली किती मोठ्या झाडांची कत्तल केली जाते, किती मोठमोठाले सुंदर अशी डोंगर फोडली जातात, पण माणसाला त्याचं काहीच पडलेलं नाही. काय करणार, त्याला फक्त विकास दिसतो, अधोगती नाही. त्यानंतर आम्ही आता टोलनाक्यावर आलो. टोलनाक्यावर एक आजी रानफळं विकत होती, पण आम्हाला तितका वेळ नव्हता. डोंगराच्या मागून लपलेला सूर्यनारायणाला मी टिपण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही दिसले नाही. पूर्वी आपण शाळेत असताना लहानपणी आपल्याला एकच चित्र आवर्जून दिलं जात असायचं, सूर्याचा देखावा. तोच देखावा मला टिपायचा होता, पण तो काही मला टिपता आला नाही. त्यानंतर पुढे गेल्यानंतर हलकंच सूर्यनारायणाने दर्शन दिलं आणि जरासा काही देखावा मला टिपता आला. सुंदर असं दृश्य होतं, सुंदर हिरवळ होती, सुंदर असे डोंगर होते, मज्जा आली. त्यानंतर मागे वळून पाहतो तर काय, सर्व झोपी गेलेत, सर्व थकले आहेत आणि फक्त मी आणि विशालभाई जागे होते. त्यानंतर आम्ही विचार केला, आता गाडीत कुठल्याच प्रकारचा गोंगाट नको, तेही झोपलेत, आपणही थांबूया. नंतर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला. राम राम मित्र हो.